आपण हारलो असलो तरी सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात साहेबांना आशीर्वाद देण्याचं काम केलं. 2014ची निवडणूक असेल, 2019ची निवडणूक असेल, आपण मोठ्या प्रमाणात साहेबाला आशीर्वाद देण्याचं काम केलं. एक सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला आपण आमदार करण्याचं काम केलं. एक आपल्यासारखा दिसणारा, आपल्यासारखा बोलणारा, आपल्यासारखा राहणारा अशा व्यक्तीला आपण आमदार केलं. आणि आमच्या भाग असा विकासापासून कोसोदूर होता, शोषित, वंचित, दलित, पीडित असा भाग आमचा ओळखला जायचा. आणि आपला सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आमदार केल्यामुळं आपल्या भागातला जो विकासाचा बॅकलॉग होता, आपण विकासापासून कोसोदूर होतो, त्या ठिकाणी आदरणीय साहेबांनी 10 वर्षामध्ये आपल्या भागातल्या ज्या मूलभूत सुविधा असतील, पायाभूत सुविधा असतील, शिक्षणाचा प्रश्न असेल, आमच्या धार्मिक क्षेत्राचा सभागृहाचा विषय असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, आमच्या रस्त्याचा प्रश्न असेल, असंख्य प्रश्न होते. त्या दिशेनं आमदार साहेबांनी पूर्णपणे इमानदारीने काम करण्याचं काम केलं. या गावामध्ये आमचे मुस्लिम बांधव असतील, आदिवासी बांधव असतील, मराठा समाज असेल, बौद्ध समाज असेल, मातंग समाज असेल, पूर्ण समाजाने प्रत्येक निवडणुकीमध्ये आदरणीय साहेबांच्या पाठीमागे राहण्याचं काम केलं. खरं तर वाघजाळी गाव हे कमळाच्या फुलाचं प्रेमी गाव आहे. भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे लोक या गावामध्ये राहतात आणि आपल्या भागाचा विकास झाला पाहिजे आणि असं अपेक्षेचं ओझं आपण आमच्या खांद्यावर दिलं. निश्चितच साहेबांनी 10 वर्षामध्ये जो आपण जे आमच्याकडून अपेक्षा व्यक्त केली ती अपेक्षा पूर्ण करण्याचं काम साहेबांनी केलं. पण मी 100% दावा करणार नाही की आपल्या भागाचा विकास झाला असेल, पण त्या दिशेनं पूर्णपणे वाटचाल करण्याचं काम साहेबांनी केलं. खरं तर आता आमच्या सरपंचांनी सांगितलं, सभागृह असेल, भवानी मंदिर ते आमचे बापू आदरणीय लक्ष्मणरावजी तांबेले यांच्या घरासमोरचा रस्ता असेल, त्याचबरोबर ग्रामपंचायत ते मुस्लिम स्मशानभूमीपर्यंत सिमेंट रोड असेल, भिकाजी कुकाटे ते डांबरीकरण मेन रोड पर्यंतचा सिमेंट रस्ता असेल, त्याचबरोबर जिल्हा परिषद शाळेच्या इमारती असतील, गणपती मंदिर असेल, वाघजाळी वरखेडा पांढरा रस्ता असेल, वाघजाळी ताकतोडा असेल, वाघजाळी दाताडा, वाघजाळी पांदगरेगाव असे असंख्य प्रश्न या ठिकाणी आपण मागण्या मांडल्या. निश्चितच खरं तर आता आपण टप्प्याटप्प्याने त्या मागण्या पार पडणार आहे. खरं तर तो 2024च्या निवडणुकीमध्ये अतिशय अतितटीची निवडणूक झाली होती. प्रत्येक उमेदवार आपलं नशीब आजमवण्याचं काम करत होतं. आपलं गुडघ्याला बाशिंग बांधून या निवडणुकीत प्रत्येक उमेदवार आपल्या दारोदारी आपल्या गावात येत होते. पण मित्रो, एक गोष्ट या ठिकाणी आमचे सर्व ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी बसले आहेत.
विनंती करतो की आपल्या दारी जर एखादा साधू संत जर आला आणि त्याला आपण दान देत देत असताना, धर्म करत असताना आपण त्याचं चरित्र पाहतो. तो बापू, आपण चरित्र पाहतो का नाही त्याचं? त्याचं चरित्र पाहतो की बाबा आपण तर या दानाचं ते दारू पिल का, का ते एखाद्या मटणाच्या दुकानावर जाईल का आपलं दान दिलं, किंवा हे आपण जर दान दिलं तर जगवल का, चरित्र पाहतो आणि नंतर दान करतो. असं दान तुम्ही आदरणीय आमदार साहेबांच्या पाठीमागे देण्याचं काम केलं. आपल्या विकासाची जाण आहे, जो माणूस खूप समजू शकते आणि आपल्या भागाचा विकास करण्याचं विजन ज्या माणसाकडे आहे अशा माणसाला आपण दान देण्याचं काम केलं. मित्र, त्या 5 वर्षामध्ये आपण अपेक्षेचं ओझं आमच्या खांद्यावर दिलं आणि या 5 वर्षामध्ये आपल्या भागाचा विकास करण्याचं काम आम्ही या ठिकाणी या 5 वर्षामध्ये करणार आहे. खरं तर आता आमच्या ओमनं सांगितलं की आमदार साहेबांकडे गेल्यानंतर आमच्या वाघजाळी वासियांनी जे ज्या काय समस्या मांडल्यात त्या कधी नाही म्हणल्या नाहीत. पूर्ण समस्या पूर्ण करण्याचं काम केलं. आमदार साहेब नेहमी सांगतात की मी एकदा वाघजाळीमध्ये का मोदीसाठी आलो होतो, इथं स्मशानभूमीची फार दैनिक अवस्था होती. लगेच आमदार साहेबांनी ते स्मशानभूमीचं काम सुद्धा या ठिकाणी दिलं होतं. वाघजाळी गाव भारतीय जनता पार्टीच्या विचाराचं गाव आहे. आदरणीय तानाजीराव मुटकुळे साहेबांच्या विचाराचं गाव आहे. साहेबांना विचाराशी जोडणारं हे गाव आहे. म्हणून या भागाची सेवा आम्ही केली पाहिजे, आमच्या गोरगरीब जनतेची सेवा केली पाहिजे. सर्व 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 धर्माला सोबत घेऊन जाणारे व्यक्तिमत्व म्हणजे आपले साहेब. 2014च्या अगोदरचे आपण आमदार खासदार पाहिले असतील, त्यांच्याकडे जर जायचं असलं तर एखाद्या मोठ्या नेत्याला सोबत घेऊन जायला लागायचं. तिथं गेल्यानंतर तुमचा जात धर्म विचारला जायचा, तुमचा पक्ष विचारला जायचा. पण मित्र, 2014च्या नंतर मला एखाद्या तरी व्यक्तीने उभं राहून सांगावं की आमदार तानाजीराव मुटकुळे साहेबांनी कधी कोणाचा पक्ष विचारला का, कोणाचा जात धर्म विचारला का? आमच्याकडे जो येणारा व्यक्ती आहे तो सर्वसामान्य सर्व जाती धर्माला सोबत घेऊन जाणारा व्यक्ती आहे. सर्वसामान्य माणसाने आम्हाला मतदान केलं. आदरणीय साहेब नेहमी सांगतात आपल्या भाषणामध्ये की मी 15 दिवस फक्त निवडणुकीपुरता भारतीय जनता पार्टीचा नेता आहे, पण पूर्ण 5 वर्ष मी 3,30,000 लोकांचा आमदार आहे, हे लोक साहेब सांगतात. म्हणून या ठिकाणी मी आवर्जून सांगितलं पाहिजे की सर्वसामान्य माणसाला सोबत घेऊन जाणारा या 5 वर्षामध्ये आम्ही काम करणार आहे. या प्रचाराच्या काळामध्ये आम्ही गावोगावी जात असताना मला पत्रकारांनी विचारलं होतं की तुम्ही शेतकऱ्यासाठी काय करणार आहेत, तर मी पत्रकारांना सांगितलं होतं या 5 वर्षामध्ये सगळ्यात मोठी जर आमची अवस्था असेल, आमची बिकट समस्या जर असेल ती आमच्या पांदरस्त्याची समस्या आहे. त्या 5 वर्षामध्ये आम्ही 100% पांदरस्ते करणार आहे, कारण की आपल्या भारतीय जनता पार्टीचा जाहीरनामाच आमचा पांदरस्त्यावर जाहीरनामा असणार आहे. त्यामुळे 5 वर्षामध्ये आम्ही पूर्णपणे आपले पांदरस्ते करणार आहे.
त्याचबरोबर दुसरा प्रश्न मला विचारला की आपण युवकासाठी काय करणार आहेत, जेणेकरून 30% मतदान हे युवकाचं आहे, तुम्ही युवकासाठी काय करणार आहे? तर मी त्या पत्रकार बांधवांना सांगितलं होतं की आम्ही ज्या ज्या गावामध्ये गावठाणीची जमीन असेल, ज्या गावामध्ये महसूलची जमीन असेल, त्या गावामध्ये आपण ग्रामपंचायतीला नमुना नंबर 8 लावला पाहिजे आणि त्या गावामध्ये महसूलच्या जमिनीवर क्रीडांगण एक चांगल्या प्रकारचं केलं जाईल, तिथं ओपन जिम केली जाईल. त्याचबरोबर आमच्या मिलिटरीमध्ये, पोलीस भरतीमध्ये आमच्या तरुणाला या ठिकाणी त्या ठिकाणी आपला व्यायाम करता आला पाहिजे, त्याला तयारी करता आली पाहिजे, यासाठी आम्ही काम करणार आहे. कारण की व्यायामशाळा, जिम जर झाली तर आमचा तरुण व्यसनाकडे न वळता त्याचं शरीर सदृढ झालं पाहिजे, तो चांगल्या प्रकारे घडला पाहिजे आणि येणारी पिढी आमची सक्षम असली पाहिजे. येणारी पिढी आमचं भविष्य आहे, ते भविष्य घडवण्यासाठी या 5 वर्षामध्ये आम्ही काम करणार आहे. त्याचबरोबर तरुणासाठी अनेक कामं या ठिकाणी करणार आहे आणि या निवडणुकीमध्ये आपण असा भरपूर आशीर्वाद दिला, त्यामुळे या 5 वर्षामध्ये पूर्णपणे काम करण्यास काम करणारे मित्र, आपल्या सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लागू केली आणि आमच्या माता भगिनींच्या संसाराला हातभार लागला पाहिजे, तिचा संसाराचा गाडा चांगल्या प्रकारे चालला पाहिजे म्हणून ही क्रांतिकारी योजना लागू केली आपल्या सरकारने आणि आमच्या माता भगिनीला 1500 रुपये वेतन मिळू लागलं. आणि मित्रो, विरोधकाची बोंब आहे, हे भारतीय जनता पार्टीवाल्यानं ईव्हीएम मशीन हॅक केली. मित्र हो, ईव्हीएम मशीन भारतीय जनता पार्टीने हॅक नाही केली, आमच्या माता भगिनीने ईव्हीएम मशीन हॅक केली. कधी आपल्याला सुद्धा वाटलं नाही की भारतीय जनता पार्टीच्या जागा 137 येतील आणि महायुतीच्या जागा 235 ते 240 येतील, अशी कधी स्वप्नात वाटलं नाही. पण आमच्या महिलांनी पूर्ण ताकदीने आशीर्वाद देण्याचं काम केलं. या ठिकाणी आपले माझे वडील बिमार होते, त्यांची प्रकृती बरोबर नव्हती, तरी सुद्धा आमच्या सामान्य कार्यकर्त्यांनी, आमच्या माता भगिनी निवडणूक हातामध्ये घेतली. आमच्या कार्यकर्त्यांनी, आमच्या सामान्य मतदारांनी ही निवडणूक हातात घेतली आणि आमच्या माता भगिनीचं म्हणणं होतं या निवडणुकीमध्ये, जरी माझा भाऊ बिमार असला तरी आमच्या माता भगिनी आम्ही सक्षम आहे म्हणून आमच्या भावाला या ठिकाणी प्रचंड बहुमताने निवडून आणणार आहे, अशा आमच्या माता भगिनींनी मनामध्ये संकल्प केला. म्हणून या ठिकाणी या निवडणुकीमध्ये काही आमचे तरुण भावनेच्या भरामध्ये आपल्या विरोधात गेले असतील, पण मी या तरुणांना हात जोडून विनंती करतो, मित्र, आपण या विकासाच्या यज्ञामध्ये आपण सामील व्हावं. आपल्या ज्या काही समस्या असतील, आमच्याकडून ज्या काही तुमच्या चुका झाल्या असतील, आमच्याकडून ज्या तुमच्या काही चुका झाल्या असतील त्या एकदा पदरात घ्या आणि विकासाच्या यज्ञामध्ये आमच्या सामील व्हा. तरुणाचं या ठिकाणी या राजकारणामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम आहे. आपल्याला आपला मतदारसंघ घडवायचा आहे, आपल्याला महाराष्ट्र घडवायचा.